पॅरिस मध्ये ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कांस्य पदकाचा वेध घेणाऱ्या कुसळेच्या कुटुंबियांशी आज मुख्यमंत्र्यांनी मंत्रालयातून दूरध्वनीद्वारे संपर्क साधून कुसळेच्या कुटुंबियांचे अभिनंदन केले आहे तर या ठिकाणी मुख्यमंत्री बोलतात आपण ऐकूयात സുഖ അഭിമാന വർഷ ന चांगलं शूटिंग केले त्यांनी हो बिलकुल नाही आम्ही सरकार तुमच्या सोबत आहे त्याच्यासोबत आहे तुमचं अभिनंदन केलं पाहिजे कारण तुम्ही त्याला जे काही सपोर्ट केला आणि सगळं त्याला मदत केली सरकारने केलं त्यामुळे तुमचंही अभिनंदन आणि शासन देखील जे काही त्याच्यासाठी करायचं ते करेल सरकार 네 좋아요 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 아니 아니, 완전 좋습니다 너무 잘하셨습니다 좋아요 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 好。啊